अशा पद्धतीने जर चटणीला फोडणी घातली तर चटणी छान लागते आणि फ्लेवरफुल अशी चटणी तयार होते आहे. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे 1 इंच, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 20 ते 25 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा, जिरे घेतलेला आहे 1 चमचा. तुम्हाला हवं तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही डाळे देखील वापरू शकता किंवा शेंगदाणे जरी घातले तरीही चालेल, पण मी दोन्हीपैकी काहीही घालणार नाही. अशीच मी ही चटणी बारीक करणार आहे. तर हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी किंवा पाव वाटी तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता आणि बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला इथे. बघा, या पद्धतीने आपण इथे चटणी करून घेतलेली आहे. तर अशी चटणी आपल्याला इथे हवी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी चटणी लागलेली होती, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. मीठ तर आपण सुरुवातीलाच घातलेलं आहे, मीठ सुरुवातीलाच घालायचं आहे, त्यामुळे मीठ हे सर्व जिन्नसामध्ये व्यवस्थित एकत्रित होतं. हवा असेल तर तुम्ही याला असंच खाऊ शकता, नसेल तर छान असा तडका देखील देऊ शकता. तर आज आपण इथे तडका देणार आहोत. तर हे बघा, चटणीला आपण छान असा तडका देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, ती घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण सुक्या लाल मिरच्या. तर इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ते देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये घालणार आहोत आपण हिंग. तर इथे मी हिंग घेतलेला आहे, ते देखील आपण चटणीमध्ये घालणार आहोत. 2 चिमूटभर हिंग घालायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. तर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत. नंतर यामध्ये घालायची आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ घातल्यामुळे चटणीला छान अशी टेस्ट येते, चवीला खमंग अशी चटणी लागते, त्यामुळे मी इथं उडदाची डाळ घातलेली आहे. हे बघा, साधारणतः मिनिटभर छान अशी कुरकुरीत फोडणी होईपर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. बघा, आता आपण ही गरम गरम फोडणी चटणीवरती घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण नारळ आणि इतर साहित्य मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घेतलेली होती, त्यावेळेस मी यामध्ये कोथिंबीर देखील भरपूर घातलेली आहे, पण कोथिंबीर घातलेल्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे माझ्याकडून. तर तुम्ही यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालू शकता. तर बघू शकता, मस्त हॉटेलमध्ये आपण इडलीसोबत खाण्यासाठी जी चटणी देतात त्या चटणीपेक्षाही एकदम चविष्ट आणि खमंग अशी फोडणी घातलेली चटणी आज आपण बनवलेली आहे. तर तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.